Audio Jungle. Audio Jungle.
सर्व पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो. पत्रकार परिषद घेण्याचा मुद्दा, आमचे तीन मुद्दे आहेत. एक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन आहे त्या संदर्भामध्ये, दुसरा मुद्दा आहे मराठा आरक्षण या संदर्भामध्ये, तिसरा मुद्दा असा आहे की रेल्वे प्रशासनामध्ये काही जातीवादी लोक SC, ST, OBC या लोकांना काही आरक्षण मिळतं, त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी ते लोक कामं करतात. या संदर्भामध्ये आमचे तीन मुद्द्यावरती आमची पत्रकार परिषद या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे. सर्वप्रथम जसं की आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून भुसावळ शहरामध्ये काही दिवसापूर्वी आदरणीय काँग्रेसचे रवींद्र नाना निकम या साहेबांनी भुसावळ शहरामध्ये शासकीय विश्रामगृह या ठिकाणी एक पत्रकार परिषद घेतलेली होती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भामध्ये, की भुसावळ शहरामध्ये काँग्रेससोबत फुले शाहू आंबेडकरी विचारधारे संघटना जशी की भीम आर्मी भारत एकता मिशन, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, त्याचबरोबर विविध संघटनेचे त्यांनी त्या ठिकाणी नाव घेतलेले होते. तर या संदर्भामध्ये आमची पत्रकार परिषद अशा बाबतीमध्ये आहे की त्यांनी जे आव्हान केलेलं आहे त्या आव्हानासंदर्भामध्ये आमचं म्हणणं असं आहे, जर का नक्कीच भुसावळ शहराला न्याय मिळत असेल, भुसावळ शहर ज्या गोष्टीपासून वंचित आहे, जसे की खूप काही गैरसोय भुसावळ शहरामध्ये आहे, व्यवस्थित लोकांना आतापर्यंत तापी नदी असून व्यवस्थित पद्धतीने पाणी मिळत नाहीये, भुसावळ शहरामध्ये लाईटाचा खूप मोठा प्रश्न चालू आहे, भुसावळ शहरामध्ये खूप मोठ्या पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचारही सुरू आहे. तर या संदर्भामध्ये जर का आम्हाला काम करता आलं तर याच्या बाबतीमध्ये भुसावळ शहर नगरपालिकेमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भामध्ये नक्कीच आम्ही पूर्ण भीम आर्मी भारत एकता मिशनची सर्व सर्व टीम याच्यावरती काम करू, विचार करू. त्याचबरोबर आमचे जे वरिष्ठ नेते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या आदेशानुसार आम्ही भुसावळ शहरामध्ये म्हणा किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये म्हणा, आम्हाला आदेश आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही फुले शाहू आंबेडकरी विचारधारे पक्षासोबत, समविचार पक्षासोबत तुम्ही या ठिकाणी कामं करू शकतात, तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लढवू शकतात. तर या संदर्भामध्ये जर का सर्व फुले शाहू आंबेडकर विचारधारी पक्षाचे जर का एक होत असले तर नक्कीच आम्ही त्यांची ताकद वाढवण्याकरता आम्ही 100% त्यांच्यासोबत काम करायला तयार राहू. त्याच पद्धतीने दुसरा मुद्दा असा आहे की आपण सर्वांना माहिती आहे की मुंबई शहराकडे आमचे बांधव या ठिकाणी वळत आहे मराठा समाजाचे. तर त्या ठिकाणी आपण सर्वांनी नॅशनल मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल की आमच्या वरिष्ठ नेत्यांनी मराठा आरक्षणासंदर्भामध्ये आदरणीय मनोज जरांगे साहेबांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही जाहीर करतो की मराठा समाजाला जेव्हाही आमची भीम आर्मी भारत एकता मिशनची जर का त्यांना वाटलं की आम्ही त्यांच्यासोबत काम करायला पाहिजे, त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे, त्यांची ताकद म्हणून आम्ही त्यांच्यासोबत उभे राहायला तयार आहे. त्यांच्या पाठीशी, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्यासोबत काम करायला या ठिकाणी तयार आहे. आणि आम्ही मराठा समाजाला सांगू इच्छितो की तुम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे, यामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि तिसरा मुद्दा असा आहे की समता मंच या ठिकाणी भुसावळ शहर DRM ऑफिसमध्ये एक समता मंच म्हणून नावाची संघटना आहे. हे संघटना कुठून आली, कशी आली या समजायला मार्ग नाही. आणि हे समता मंच ही मला वाटतो एक मनुवादी मंच आहे. समता मंच नावापुरता दिलेले आहे, परंतु हे मनुवादी मंच आहे. याच्यामध्ये अमित सक्सेना हा नावाचा एक व्यक्ती काम करतो, दुसरा एक आहे VK Dubey हा नावाचा एक व्यक्ती काम करतो. हे दोन व्यक्ती आहे जे की चीफ लोको इन्स्पेक्टर आहेत. हे जे दोन लोक आहेत भुसावळ शहरामध्ये SC ST OBC असो, या लोकांना आरक्षणाच्या माध्यमातून, यांना आरक्षणाच्या माध्यमातून जे लोक रिटायर होतात, त्या रिटायर झाल्यानंतर जो बॅकलॉग भरावा लागतो, SCचा असो की STचा असो की OBCचा असो, तो 2022मध्ये सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की 2018 मधले जितकेही लोक आहेत त्यांचा बॅकलॉग भरण्यात यावा. त्याच पद्धतीने DOPTचे जे लेटर आहे त्यांनी आरक्षण देण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच पद्धतीने 2024मध्ये चेअरमन रेल्वेचे सतीश कुमारजी त्यांनीही आदेश दिलेले आहेत. त्याच पद्धतीने 2025मध्ये रेल्वे बोर्डाचे त्यांचेही आदेश आहेत जनरल मॅनेजरचे. त्याच पद्धतीने डेप्टी CPO Arvind Kumar P Bhagat यांनी आदेश पूर्ण सेंट्रल रेल्वेसाठी दिलेले आहेत. परंतु हे सर्व होत असतानाही, हे सर्व संविधानिक पद्धतीने काम होत असतानाही काही मनुवादी या ठिकाणी घुसून घुसून या SC, ST, OBC या ज्या लोकांना आरक्षण मिळतं आहे त्यांच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये, सॉरी, हायकोर्टामध्ये हे केस लढत आहे ना, ह्या लोकांना, आमच्या SC बांधवांना, ST बांधवांना, OBC बांधवांना यांना आरक्षण नको मिळायला पाहिजे. या संदर्भामध्ये ते केस 22 लोकांवरती गुन्हे दाखल, या 22 लोकांच्या बाबतीमध्ये यांनी हायकोर्टामध्ये मुंबईमध्ये याचिका दाखल केलेली आहे की ह्या लोकांना कोणत्याही प्रकारचं आरक्षण मिळायला नको. तर या लोकांना तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, तुमचा जातीवाद या भुसावळ शहरामध्ये आम्ही सहन करणार नाही, हे लक्षात ठेवा. भीम आर्मी भारत एकता मिशन झेंड्यासोबत दंडाही मजबूत ठेवेल. वेळ पडला तर तुम्हाला आम्ही भुसावळ शहराच्या रोडावरती फिरू देणार नाही, कारण की आम्ही गोरगरिबांवर होत असलेला अन्याय, रेल्वे कर्मचारी यांच्यावर होत असलेला अन्याय आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. जर का तुम्हाला या प्रेस मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही एक आव्हान करत आहे, तुम्हाला सुधारण्याची आम्ही संधी देत आहात. जर का सुधारले तर चांगली गोष्ट आहे, अन्यथा तुमच्या ऑफिसमध्ये आम्ही झेंड्यासोबत दंडा मजबूत आणल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. भारतीय संविधानापेक्षा कोणीही मोठं नाही. या ठिकाणी हायकोर्टाचे आदेश या ठिकाणी आहे, DOPTचे आदेश या ठिकाणी पत्र आहे, सतीश कुमार साहेब यांचं पत्र या ठिकाणी आहे, रेल्वे बोर्डाचे या ठिकाणी पत्र, सगळे आमच्याकडे पुरावे असून हे लोक या ठिकाणी अशा पद्धतीने काम करतात. आम्ही खपवून घेणार नाही. आमच्या रेल्वे कर्मचाऱ्यावर होत असलेला अन्याय आम्ही सहन करणार नाही. तर आम्ही अमित सक्सेना व VK Dubey यांना आम्ही लवकर लवकर त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीये. परत भुसावळ शहरामध्ये व जळगाव जिल्ह्यामध्ये आमचे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून विविध नेत्यांसोबत चर्चाही सुरू आहे आणि चर्चा खूप छान पद्धतीने सुरू आहे. लवकरात लवकर तुमच्या माध्यमातून खूप मोठा निर्णय आम्ही या ठिकाणी भीम आर्मी भारत एकता मिशन आमच्या वरिष्ठांसोबत घेऊन जळगाव जिल्ह्यामध्ये, आता भुसावळ शहरामध्ये झालेच आहे, जळगाव जिल्ह्यामध्येही आम्ही मोठ्या ताकदीने भीम आर्मी भारत एकता मिशन, आझाद समाज पार्टी हे उतरणार आहे आणि स्थानिक स्वराज्यामध्ये आम्ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे जो पक्ष असतील, संघटना असतील, आम्ही त्यांच्यासोबत काम करू. आम्ही BJP व BJP मित्र पक्ष यांच्यासोबत जाणार नाही. आम्हाला फक्त फुले शाहू आंबेडकर विचारधारेसोबत जो सोबत पक्ष राहील, जो आम्हाला घेऊन चालेल, या विचारधारेला घेऊन चालेल, आम्ही त्यांच्यासोबत काम करायला या ठिकाणी तयार आहे. आणि लवकरात लवकर आम्ही आमच्या भीम आर्मी भारत मिशनचे जितके जिल्ह्याचे पदाधिकारी येत आहेत, तालुक्याचे पदाधिकारी आहेत, शहराचे पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. त्याचबरोबर वरचे जे आमचे नेते आहेत, भाई चंद्रशेखर आझाद, विनय रतन सिंग साहेब, महाराष्ट्राचे अशोकजी कांबळे साहेब आहेत जे महासचिव आहेत, त्याचबरोबर अनिल धनवाल साहेब आमचे प्रभारी आहेत, ठीक आहे, आमचे वरिष्ठ नेते उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष राहुलजी वाघ, त्याचबरोबर आमचे दीपकजी भालेराव यांच्यासोबत योग्य चर्चा करून आम्ही लवकर लवकर निर्णय या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत आम्ही लवकर लवकर घेणार आहोत.
भाऊ, आता जसं की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होणार आहे, तर नगरपालिका संदर्भात आपण सांगत आहात का सर्व स्थानिक स्वराज्य संस्था संदर्भात सांगत आहात?
आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका म्हणा, महानगरपालिका म्हणा, जिल्हा परिषद म्हणा किंवा ग्रामपंचायतचे इलेक्शन म्हणा, या सर्व इलेक्शन करता आम्ही तयारीमध्ये आहोत.
आपली चर्चा झाली आहे का काँग्रेस संदर्भात, काँग्रेस सोबत किंवा इतर मित्रपक्षांसंदर्भात?
यांच्यासोबत आमची प्राथमिक चर्चा सुरू आहे. यांच्यासोबत आमची प्राथमिक चर्चा सुरू आहे. लवकरात लवकर त्यांच्यासोबत योग्य चर्चा झाली तर लवकरात लवकर तुमच्या माध्यमातून आम्ही सर्वांना आम्ही कळवण्यात येईल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.